महाराष्ट्रभरामध्ये गेले 7 मे पासून तर आज 27 मे आहे, अवकाळी पाऊस महाराष्ट्रभर पडत आहे. त्यामध्ये आता कांदा उत्पादक क्षेत्र आहे. आपण सध्या नाशिक जिल्ह्यामधील येवला तालुक्यामधील धामोडे या गावात आहे व या ठिकाणी उन्हाळ कांदा म्हणजेच गावठी कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं व या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कांदा पाण्यात भिजल्यामुळं मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासमोर जे शेतकरी आहे, आपण येवल्या तालुक्यातील धामोडे या गावात आहे व आपण जर समोर बघितलं तर हा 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 जो कांदा आहे, हा कांदा पाऊस यायला लागला व पावसामुळे थोडं पुढे पावसामुळे हा जो कांदा आहे अगदी भरपूर मोठ्या प्रमाणात हा सडलेला आहे व अगदी आता मातीमोल भावामध्ये आता शेतकरी हा कांदा भरतोय व मार्केटला आता ही गाडी जाणार आहे. आपल्याबरोबर शेतकरी आहे. दादा, सर्वप्रथम आपलं नाव काय?
माझं नाव किरण भड.
हा जो कांदा आहे, थोडं पुढे, हा जो कांदा आहे साधारण तुम्ही किती एकर कांदा होता?
तर आमचा 2.5 एकर कांदा होता. 2.5 एकर कांद्यामध्ये आम्ही कांदा काढल्यानंतर ज्या दिवशी कांदा काढला त्या दिवसापासून पाऊस चालू झाला. त्या पावसामुळं जवळजवळ आमचं 6 ते 7 ट्रॅक्टर कांदा भिजून गेला.
अच्छा.
तो कांदा भिजल्यामुळं आणि त्याच्यावर आम्ही कागद पण टाकण्याचा प्रयत्न केला, पण वाऱ्यामुळे भरपूर वेळा आमचे कागद पण उडून गेले. कारण वारा इतका जोराचा होता की त्याला विलाज नव्हता. त्या कारणास्तवमुळे आमचा हा कांद्याची परिस्थिती अशी झालेली आहे.
अच्छा.
आता याच्यावरती शासनाने प्रत्येक, तर आमचाच नाही तर भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
बरोबर.
याच्यावरती जवळजवळ शासनाने काहीतरी निर्णय घ्यायलाच पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत तरी दिली पाहिजे, कारण याच्यामध्ये आमचा खर्चसुद्धा वसूल होणार नाही.
थोडं जवळ.
आणि आम्हाला फक्त आता हे फक्त उचलून आणि आमचे कष्टच याच्यामध्ये वाया जाणार आहे.
लई नाही. हां, बरोबर.
दुसरं आम्हाला याच्यामध्ये काही मोबदला पण भेटणार नाही आणि काही उपयोग पण नाही होणार याचा.
मला एक सांगा, आता समोर जर आपण बघितलं तर हा कांदा वरचा चांगला दिसतो, पण आतमध्ये जर बघितलं तर अगदी म्हणजे आपण गावरान गावठी भाषेत एकदम अगदी भात झालेला आहे कांद्याचा.
बरोबर बरोबर.
तर तुमच्या लक्षात नाही आलं का हे कांदा ओला झाला? साधारण आता किती दिवस झाले असतील ओलावून?
आता आमच्या मत लक्षात आलं, पण आम्हाला वाटलं नव्हतं की एवढा 4-5 दिवसात एवढा कांदा खराब होईल, कारण हा 4-5 दिवस टाकून मध्ये झाला होता निवडून टाकल्यानंतर, तरी हा कांदाच्या पाणी लागल्यामुळं हा कांदा 4-5 दिवसात जास्त खराब होऊन गेला.
हां.
खरं पावसामध्ये तो भिजलेला पण होता ऑलरेडी आधीच.
आता तो हा शेडमध्ये होता का त्यावेळेस पाऊस आला तर?
शेडमध्ये नव्हता, हा नंतर शेडमध्ये टाकला परत. आधी पावसात भिजलेला पण होता आणि आम्ही परत पाऊस जास्त वारा येत असल्यामुळं आम्ही तो मध्ये शेडमध्ये टाकला होता.
हां. म्हणजे जे तिकडं जे वावर आहे त्या ठिकाणी कांदा होता का?
हो, त्या ठिकाणी कांदा होता.
साधारण किती एकर क्षेत्र आणि किती ट्रॅक्टर कांदा वावरात होता?
आता आमचा 10 ते 12 ट्रॅक्टर कांदा शेतामध्ये होता आणि तो 3 एकर क्षेत्रामधला कांदा होता सगळा, तरी 2.5-3 एकर क्षेत्रामधला.
अच्छा. आणि त्यापैकी मग कागद नव्हते टाकले का तुम्ही वावरात?
कागद पण टाकले होते, पण ते 1 ते 2 दिवस वारा इतका आला की वाऱ्याने कागदसुद्धा उडून गेले होते. बोजा ठेवून काही कागद फाटून गेले आमचे, असा विषय झाला.
अच्छा.
त्याच्यामुळं काहीच करता नाही आलं.
साधारण त्यावेळेस काही कांदे साठवलेले होते का?
नाही, त्याच्यानंतर पाऊस यायच्या अगोदर मी तेच सांगितलं ना तुम्हाला आधी की आमच्या पूर्ण कांदा काढून झाला आणि काढल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पाऊस सुरू झाला.
पाऊस यायच्या अगोदर. बापरे, म्हणजे जवळपास 12 ट्रॅक्टर कांदे काढून तुमच्या वावरात पडले होते.
वावरातच होते आमचे. त्याच्यापैकी मग आम्ही निवडून निवडून तरी 4 ते 5 ट्रॅक्टर कसे तरी त्या 12 ट्रॅक्टरमधून काढले बाजूला. चांगला
पण ती पण भीती, जर ओला असला असेल तर चाळीतल्या कांद्याला सुद्धा
त्याची पण भीतीच आम्हाला, कारण तो पण आम्हाला त्याच्या आता ही अशी परिस्थिती झाली आणि त्याच्याकडे पण लवकर लक्ष द्यावं लागेल.
आता हा जो कांदा आहे तुम्ही वावरात ओला झाला असताना त्याच्यानंतर या ठिकाणी टाकला, पण मग हा सडला ना, ती त्यावेळेस ओला लक्षात नाही आला का?
आता ओला होता, पण आमची अपेक्षा काय आता जास्त बाहेर राहून तर जास्त पावसात भिजेल ना तो, कारण कागद टाकल्यानंतर कागदानी पण त्याला गरमाट जास्त होईल. मग आम्ही थोडा हवेशीर इकडं शेडमध्ये टाकला, पण परत शेडमध्ये टाकल्यानंतर बी पाऊस हा इकडनं पाऊस आला, पूर्वेकडनं पाऊस आल्यामुळं पूर्वेकडनं पाऊस आल्यामुळं पाणी पूर्ण एंडिंगपर्यंत त्या वाऱ्यामुळं पाणी शेवटपर्यंत गेलं. त्याच्यावरती कागद पण टाकला होता, पण तरी कागदावरचं पाणी काही त्याच्यामध्ये मुरलं गेलं.
आता साधारण आता हा जो खराब झालेला आहे कांदा या ठिकाणी समोर साधारण किती ट्रॅक्टर कांदा टाकलेला आहे तुम्ही?
हा 2 ट्रॅक्टर कांदे तरी, 2 ट्रॅक्टर कांद्यापैकी आता तुम्ही बघताय याच्यापैकी आम्हाला एक पण हातात येणार नाही आता.
आता हा जर मार्केटला जर न्यायचा असला तर आता हा तर काय मार्केटला नेणार नाही तुम्ही, नाही?
हा तर आम्ही आता एक बघा तुम्ही आम्ही वावरात फेकून देतोय कांदा, हा कांदा आता काही कामाचं नाही ना, असा विषय. सगळ्या शेत भरलं आमचं.
आणि हा कांदा काय भाव जाईल आता हा मार्केटला नेता येतो?
आता आम्ही काल हा कांदा नेला होता, 250 रुपये भाव गेला, कवडी मोल भावात गेलेला विकलेला कांदा आहे, पावती माझ्याकडे.
काय वाटतं, खूप मोठं संकट आहे शेतकऱ्यावर. आपण जर बघितलं तर गेली आता जवळपास 7 तारखेपासून पाऊस चाललेला आहे. आपल्या नाशिक जिल्हा असेल किंवा नगर जिल्हा असेल, भरपूर मोठ्या प्रमाणात आता हा उन्हाळ कांद्याचं नुकसान झालं आहे. आपण एवढे कष्ट करतोय, मोठ्या आशेने आता कांदा तुम्ही पिकवताय, चाळी साठवणार होते, पण असं जे झालंय काय तुमच्या भावना?
आता काय असतं, शेतकऱ्याच्या अपेक्षा असतं. आम्हाला वाटतं पहिले कांदा काढल्या काढल्या काही विकायला, पण विकायला पण वेळ नाही भेटला, कारण काढल्या काढल्यानंतर लगेच पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यामुळं काहीच करता नाही आलं, सगळी गोष्ट तिथं नडून गेली, हे झालं तिथं.
हा ना, ही क्वालिटी बघा किती म्हणजे छान कांदा आहे त्या, म्हणजे नाही का,
त्याच्यापैकी जवळजवळ आता तो जवळजवळ 70% कांदा खराब होऊन गेला आणि 30% हातात येतोय फक्त. म्हणजे अजून तर आमचा खर्च तर वसूलच नाही झाला आहे. आता त्याच्यापैकी ते काही शासन तर काही दुर्लक्षच करत आहे सगळ्या शेतकऱ्यांकडे, शासनाचा तर काही विषयच नाही शेतकऱ्यांबद्दल.
बरोबर आहे. ते शासनाची मदत काय ती एकदम तुटपुंजी मदत असते, 1000 2 आणि 3 हजारात काय, पण शासनाने आता जो हे एक नैसर्गिक संकट घोषित करून शेतकऱ्यासाठी काहीतरी मदत करायला पाहिजे. काय वाटतं आपल्याला?
करायलाच पाहिजे ना. आता हे आमचा कांदा तुम्ही आले म्हणून तुम्हाला माहीत झाला, तुम्ही आमचा कांदा दुसऱ्यांना सांगणारे काही खराब झाला, नाहीतर काय त्याच्यात कोणी लक्ष पण दिलं नसतं, काही नाही. आम्ही कोणाकडे जाणार आहे शेवटी आता, असा विषय. पण तुमच्यामुळं का होईना आमचा नुकसान झालेला कांदा कोणाला तरी काहीतरी थोडंफार कोणातरी पची पोहोचेल, ते बघतील का नुकसान झालेली शेतकऱ्यांनी, त्यांच्या लक्षात येईल. आणि सरकारमध्ये पण लक्षात आलं पाहिजे. आता मुख्यमंत्री साहेब झाले, सगळे झाले, पण त्यांचे काय दुर्लक्ष, त्यांचे कामं वेगळे चालू राहते. शेतकऱ्यांकडे तर काही सध्या लक्षच नाही शासनाचं बी.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी काय करतोय आणि काय मरतोय त्यांना काही गरजच नाही तशी. त्यांनी कसा कांदा 4 महिन्यात पिकवला, आणि रात्री पाणी भरलं, काय परिस्थिती काय शेतकऱ्यांना.
आता साधारण एकरी तुम्हाला ॲव्हरेज किती भेटलं होतं?
तर एकरी काय आम्हाला तरी 4 ट्रॅक्टर ॲव्हरेज भेटलं.
म्हणजे आता तुम्हाला समजा साधारण एकरी खर्च किती आला तुम्हाला?
मला एकरी खर्च आला होता 40,000 रुपये.
40 नाही नाही, टोटल खर्च सगळा सगळा आता बियाणं झालं, नांगरटी झाली, लागण झाली, काढणी झाली, तणनाशक झालं,
एका एकराला सगळा खर्च जवळजवळ. नाही, आता हे फक्त तुम्हाला मी जो 40,000 हा जो खर्च सांगितला, हा सांगितला तुम्हाला कांदे काढणीचा, कांदे कापणीचा आणि कांदे निंदणीचा.
बाकीचा वेगळा.
त्याच्यामध्ये खताच्या गोण्या वेगळ्या, औषधं वेगळे, बी वेगळं, ते परत ते बी टाकणं, त्याची मशागत करणं, ते रोप तयार करणं 2 महिने, तो खर्च मी सांगितलाच नाही तुम्हाला. फक्त हा तुम्हाला कांदे काढणे आणि कांदे लावणे हे दोन, म्हणजे ते 12-13 हजार रुपये एकर कांदे काढायला, 12-13 हजार रुपये कांदे लावायला, ते 26-27 हजार रुपये आणि असा इतर खर्च निंदणे वगैरे 7-8-10 हजार रुपये झाला.
आपल्याकडं शेतकरी जे आहे त्यांच्या पत्नी आपल्यासोबत आहे. ताई, काय वाटतं, तुम्ही अगदी कांदा पूर्णपणे सडलेला आहे, अगदी भात झालेला आहे कांद्याचा, एवढं तुम्ही रात्रंदिवस कष्ट करता, उन्हातानामध्ये कांदे काढून कापता आणि आता असे हे कांदे सडलेले, काय मनाला वाईट वाटत असेल?
हो, मग वाईटच वाटतंय.
पकड
हो.
इकड नाही थोडं.
शासनाने आमचा थोडी थोडी का होईना भरपाई की द्यायला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांची. भरपूर खर्च झालेला असतो शेतकऱ्यांचा.
एवढे कष्ट करावं लागतं आणि कष्ट केल्यानंतर हे असं नुकसान झालंय, एक नैसर्गिक मोठी आपत्तीची नाही का?
हो, नैसर्गिक आपत्तीचे.
तर आपण बघू शकतो या ठिकाणी धामोडे जे गाव आहे येवला तालुक्यातील, आपण नाशिक जिल्ह्यामधील जागोजागी बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे व सरकारने विशेष अशी तरतूद करून शेतकऱ्याला भरपाई दिली पाहिजे, कारण की ही नैसर्गिक आपत्तीच आपण म्हणू शकतो. शेतकऱ्याचं मोठं नुकसान या ठिकाणी झालं आहे. आपण येवला तालुकाच नाही तर परिसरामध्ये आपण जर नाशिक जिल्हा असेल किंवा नगर जिल्हा असेल किंवा पुणे भाग असेल, महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी पाऊस झाला आहे व त्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं जर नुकसान झालं असेल तर कांद्याचं झालं असेल व सरकारने याच्यासाठी विशेष काहीतरी शेतकऱ्याला भरीव अशी मदत केली पाहिजे. Video Pankaj Gaikwad, G7 news, Yeola. या ठिकाणी कांदा टाकलेला होता शेतकऱ्यांनी, साधारण किती ट्रॅक्टर कांदा टाकलेला होता?
आता ह्या ठिकाणी आम्ही 10 ते 12 ट्रॅक्टर कांदा टाकलेला होता पूर्ण टोटल. कांदा काढल्यानंतर लगेच इथं टाकला होता. त्यावेळेस काही पावसाचं वातावरण नव्हतं आणि पाऊस पण नव्हता. पण कांदा काढून टाकल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पाऊस लगेच सुरू झाला. पाऊस चालू झाल्यानंतर आम्ही याच्यावरती कागद टाकले होते. कागद टाकल्यानंतर 2-3 दिवस पाऊस थोडा कमी होता.
पण 2-3 दिवसानंतर एक दिवस इतका पाऊस झाला की त्या पावसामुळं पूर्ण शेतातलं पाणी त्या कांद्याखाली गेलं. काही वारा पण खूप आला, त्या वाऱ्यामुळे कांद्यावरचे कागद उडाले, काही कागद फाटले गेले, त्यामुळे खूप आमची नुकसान झाली. त्याच्यापैकी आम्हाला फक्त 2, 4 ते 5च ट्रॅक्टर कांदा हातात आला. बाकीचा सर्व कांदा आम्हाला असा शेतामध्ये इकडं फेकून द्यावा लागला. सर्व कांद्याची पूर्ण सडगाण झाली. 7 ते 8 दिवसामध्ये पूर्ण कांदा आमचा हातात नाही आला. सगळी नुकसान आहे आणि याच्यामध्ये आमचा अजून खर्च पण पूर्ण वसूल झालेला नाही आहे. टोटल जवळजवळ सर्व कांद्याचा 1,30,000 रुपये खर्च झालेला आहे. त्याच्यात मला अजून खर्चसुद्धा हाताशी नाही लागला. खूप नुकसान आहे आणि नुकसान झाली. आता त्याच्यासाठी संयम ठेवावा लागेल. त्याच्यासाठी बाकीच्या दुसऱ्या गोष्टी करून पण काही उपयोग नाही.
म्हणजे तुमचा नेटका ह्या वावरातला सगळा जो कांदा होता, साधारण इथं किती एकर क्षेत्र आहे?
हो हो, साधारणतः हे 2 एकर क्षेत्र होतं.
हा एवढा सगळा कांदा काढून इथं आणून ठेवला तुम्ही.
सर्व कांदा इथं टाकला होता आम्ही.
किती ट्रॅक्टर होते इथं?
इथं 10 ट्रॅक्टर कांदे होते.
नेटकाच कांदा काढून आणला होता इथं.
हो, कांदा काढला आणि इथं ठेवला, कारण त्यावेळेस पावसाचा काही विषयच नव्हता.
अच्छा.
त्याच्यानंतरच पाऊस चालू झाला आणि पाऊस चालू झाल्यानंतर पाऊस जसा चालू झाला, माझ्या अंदाजाने 7 तारखेला पाऊस चालू झाला, तर 7 तारखेपासून तर 25 तारखेला, 25, 26, 25 तारखेपर्यंत कंटिन्यू पाऊस होता.
7. हां. अच्छा. त्यावेळेस मग कागद वगैरे याच्यावर टाकलेले नव्हते का तुम्ही?
कालपासून याच्यावरती आम्ही कागद टाकला होता.
अच्छा.
कागद खूप चांगले कागद पण टाकले होते.
अच्छा.
पण वारा इतका आला की रात्रीच 8, 10 ते 11च्या दरम्यान खूप वारा आल्यामुळं आम्ही अचानक वाऱ्यामुळं त्या कागद फाटले गेले, काही कागद उडून गेले.
हां.
त्याच्यानंतर जेवढं पावसाचं पाणी होतं ते सगळं वाहून कांद्याच्या खाली आलं.
अच्छा.
कारण आता किती पाणी आपण अडवणार आहे शेवटी, एवढं पाणी सगळं सगळं पूर्ण शेतात पाणी होतं.
हो हो. अच्छा.
त्याच्यामुळे काहीच करता नाही आलं ना. आता एखादं कोणीतरी म्हणेल काहीतरी साईडने करायला पाहतो, पण जरी साईडने केलं तरी काळं रानं होतं, मुरुम ते पाणी खाली पाझरून गेलं शेवटी.
बरोबर, ते पाणी. अच्छा.
त्याच्यामुळे त्याला नाईलाज असतो, आम्हाला काही पर्याय नव्हता आणि काही करता पण नाही आलं. आणि त्या कारणामुळे सगळ्या कांद्याची पूर्ण सडगाण झाली. चांगला एक्सपोर्ट माल होता, शेवटी काय त्याचं नाही हातात आला तो.
खूप मोठं नुकसान आहे तुमचं.
खूप मोठं नुकसान आहे. मी सांगितलं तुम्हाला आधीच का माझा खर्च पण वसूल नाही झालेला आणि मला नाही वाटत होईल म्हणून अशा परिस्थितीमध्ये.
तरी पण आपण जर तसं विचारतो, शेतकरी जर म्हटलं तर खूप मोठी सहनशीलता शेतकऱ्यामध्ये ना.
सहनशीलता ठेवावंच लागणार आहे ना. आता नाही सहनशीलता ठेवली तर काय आपल्यासाठी कोण येणार आहे, कोण पैसे देणार आहे, काय करणार आहे. झाली नुकसान आता शेवटी झाली, काही भरपाई की ते काय भेटतच नाही शेतकऱ्याला. भेटली बी ते किती भेटणार, 7 आणि 10 हजार रुपये, 8-10 हजार, ती भेटून पण काय उपयोग नाही होत, असा विषय. त्यातलं
दादा मला एक सांगा, तसं जर विचार केला तर आपण सरकारने हे नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करून यावर मोठी अशी भरीव मदत केली पाहिजे, जेणेकरून कमीत कमी शेतकऱ्याचं कमीत कमी उत्पादन खर्च तरी शेतकऱ्या भेटला पाहिजे.
शेतकऱ्याला शासनाने मी तर म्हणतो नाही तेवढी मदत तर पण जेवढा शेतकऱ्याचा खर्च झाला आहे ना तेवढी तरी मदत केली पाहिजे.
बाकीच्या शेतकऱ्याला अपेक्षा एवढी पण नसते. शेतकऱ्याला एवढीच अपेक्षा आहे का शेतकऱ्याचे पाणी भरण्याचे कष्ट तो त्याच्यात पकडत नाही.
हो,
घरची जे समजा माझी पत्नी वगैरे, घरी आई आहे, वडील सगळे जेवढे कष्ट करते ते पण त्याच्यात धरल्या जात नाही. तो खर्च तर आपण धरतच नाही आमचा. ते 4 महिने जर विचार केला, दररोज 300 रुपये रोजाप्रमाणे धरला तर 12 दुणे 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48,000 रुपये, 48,000 रुपये आमचे ते ते आम्ही पकडतच नाही ना.
बरोबर.
एका एका व्यक्तीची एवढी एवढी मजुरी होती.
त्यानंतर तुम्ही आता तो कांदा तिकडून भरून आणता, तो खराब जो कांदा आहे तो
हो, तो इकडं टाकतो वावर शेतामध्ये.
आता हा कांदा तुम्ही असा वावरात टाकलेला आहे हा.
हा आता हा काही कामाचाच नाही आहे ना आमच्या.
हां हां.
हां, काही कामाचा कांदा नाही. सडलेला कांदा टाकला आम्ही हा सगळा. हे काय आता सडलेला कांदा टाकून दिला. आता हा व्यापारी पण घेणार नाही याला. मेंढ्यासुद्धा खाईना नाही या कांद्याला.
अच्छा,
मग असा कांदा झाला आहे तो, काय उपयोग नाही.
हा संपूर्ण वावरात तुम्ही असा टाकून दिलाय.
आता खत म्हणून काय पर्याय नाही त्याला, कुठं उकाड्या तर टाकू शकत नाही. खत म्हणून आता दिला टाकून आता, असा विषय.
अवघड आहे, खूपच अवघड आहे.
खूप अवघड आहे.
तुमच्या गावात असं साधारण किती लोकांचं नुकसान झालं?
तरी धामोड्यामध्ये जवळजवळ 40% लोकांचं असं नुकसान झालेलं आहे.
अच्छा.
काहींचं थोडं कमी प्रमाणात झालं, पण काहींचं जास्त प्रमाणात झालं असं.
हा, म्हणजे नेमका काढणीचा वेळ होतो एक तर यंदा रोपं जमले नाही, लोकांनी रोपावर रोपं टाकले, त्याच्यानंतर लेट झाले कांदे.
काढणीचाच पिरियड होता जो. हो, सर्व जवळजवळ कांदा लागणच ही जवळजवळ जानेवारी महिन्यात झालेली.
हो,
संक्रांतीनंतर लागण चालू झाली आणि कोणत्याच शेतकऱ्याला वाटत नव्हता की एवढा अवकाळी पाऊस होईल म्हणून. नैसर्गिक आपत्ती ही अचानक येईल म्हणून हे आम्हाला पण वाटलं नव्हतं.
ठीक आहे दादा, तुम्ही काम सोडून आपल्याला वेळ दिला त्याबद्दल, तुमचं पण नुकसान झालं त्याबद्दल खरोखर खूप वाईट वाटतं.
नाही, आता तुमच्या म्हणजे तुम्ही आमच्यापर्यंत आला तरी आम्हाला काहीतरी मदतीचं आम्हाला, मला तर मी कधी अपेक्षा करत नाही. ती मदत भेटून पण तिचा उपयोग होत नाही, कारण मी तुम्हाला खर्चाचा हिशोब सांगितला सगळा. माझे 4 महिन्याचे 300 रुपये रोजाप्रमाणे 48,000 रुपये मजुरी होती. माझ्या पत्नीची 48 होती, वडिलांची तेवढी होती आणि आईची तेवढी होती. एवढा खर्च तर आमचा सोडून दिला, पण इतर खर्च जर शासन देत नाही, शासन देऊ शकत नाही. शासन इकडं तिकडं खूप पैसे खर्च कर, पण शेतकऱ्याला नाही देणार, असा विषय.
खूप खूप दादा धन्यवाद तुमचा. ठीक.
ठीक आहे, चला.